लेखाचं नाव आहे मला समजलेला सार्वजनिक सत्यधर्म. लेखक काशीनाथ महाजन. वाचकस्वर यशोवाणीतर्फे प्राची गुर्जर. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. एकोणीसाव्या शतकात सार्वजनिक सत्यधर्म हा निखळ मानवतावादी धर्म उदयास आला. त्याचा संस्थापक कुणी देव, देवदूत, देवपुत्र, प्रेषित महर्षी नव्हता. तुमच्या आमच्यासारखा कष्टकरी होता. ज्योतिराव फुले हे त्या संस्थापकाचं नाव असून गोविंदराव फुले या सामान्य शेतकऱ्याच्या घरी त्याचा जन्म झाला. सार्वजनिक सत्यधर्माविषयी सांगण्याआधी तत्कालीन सामाजिक परिस्थिती थोडक्यात सांगतो. हिंदू धर्मातील माळी ही ज्योतिरावांची जात होती व शूद्र हा त्यांचा वर्ण होता. हिंदू धर्मातील जाती व वर्ण व्यवस्थेनुसार माणसाची उच्च नीचता ठरवली जाते. त्यानुसार ज्योतिराव शूद्र वर्णातील होते. मुठभर उच्चवर्णीयांकडून बहुसंख्य शूद्रादी अतिशूद्रांचा अतोनात छळ होत असे. त्या छळाला धार्मिक अधिष्ठान असल्यामुळे बहुजन हा छळ निमूटपणे सहन करत होते. शूद्रादी अतिशूद्रांचा स्पर्शही सवर्णांना चालत नसे. महिलांची स्थिती तर अतिशय दयनीय होती. शूद्रादी अतिशूद्र व महिलांना शिक्षणाचा अधिकार नसल्यामुळे ते अंधश्रद्धांना बळी पडले होते. हा अन्याय अत्याचार थांबवला पाहिजे असा ज्योतिरावांनी निर्धार केला. ते कुशाग्र व चिकित्सक बुद्धीचे होते. शिक्षणाशिवाय माणसाची उन्नती शक्य नाही हे सत्य ज्योतिरावांनी जाणून त्यांनी प्रथम सावित्रीबाईंना अर्थात पत्नीस शिक्षण दिलं. पुण्यात मुलींची शाळा सुरू केली. सावित्रीबाई पहिल्या स्त्री शिक्षिका झाल्या. दलित मुलांसाठीही पुण्यात शाळा सुरू केली. दलित, पीडित, शेतकरी, श्रमिक अशा शोषितांना आपलंसं केलं. ज्योतिराव केवळ पुस्तकी पंडित नव्हते, उक्तीप्रमाणे कृती करणारे होते. पाण्यासाठी दलित वणवण फिरत असताना त्यांनी स्वतःचा हौद खुला करून दिला. बालविवाह पद्धत व विधवांची केशवपन पद्धत बंद केली. अनाथ बालकांसाठी व पीडित महिलांसाठी आश्रम सुरू केले. अशा प्रकारे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या सामाजिक कार्याची गाथा फार मोठी आहे. आपण आता सार्वजनिक सत्यधर्माविषयी विवेचन करूया. ज्योतिबांना शोषण विरहित, समताधिष्ठित, श्रमास व श्रमिकास प्रतिष्ठा देणारा समाज निर्माण करायचा होता.
कुठल्याही प्रचलित धर्मास अनुसरून असा व्यक्तिकेंद्रित विवेकशील समाज निर्माण करणं शक्य नव्हतं. पुरोहित, मौलवी, पाद्री, धर्मगुरू अशा धर्माच्या ठेकेदारांनी प्रचलित धर्मातील लोकांना अंधश्रद्ध बनवलं होतं. ते तथाकथित ईश्वर व भक्तांमध्ये दलाल होते. असे मध्यस्थी ज्योतिबांना मुळीच मान्य नव्हते. सर्वांना समान न्याय व स्वातंत्र्य देणारा नवीन धर्म त्यांनी निर्माण केला. तोच हा सार्वजनिक सत्यधर्म होय. सार्वजनिक सत्यधर्म या नावातच या धर्माचे सर्वसमावेशक तत्व अंतर्भूत आहे. अर्थात हा धर्म सार्वजनिक म्हणजेच सर्वांसाठी समान वागणूक देणारा आहे. त्यावर कुणा पुरुषाची किंवा देवाचीही मालकी किंवा मक्तेदारी नाही. तसंच सत्य हा वैश्विक शब्द असल्यामुळे तो कुठल्याही एका गटाचं नेतृत्व करत नाही. या धर्मानुसार नवस पावस, कर्मकांड, यज्ञयाग, प्रार्थनेस पावणारा ईश्वर मान्य नाही. या सृष्टीस निर्माण करणारा एकच निर्मिक असून तो निरपेक्ष आहे, अशी या धर्माची धारणा आहे. सत्याचरण हा या धर्माचा मूळ गाभा आहे. सर्वांचा निर्मिक एकच असल्यामुळे कुठलाही भेद मानू नये. सुख द्यावे सुख घ्यावे इतका सरळ व्यावहारिक वर्तनवाद आहे. इतरांकडून जसं वर्तन आपण अपेक्षित करतो तसंच वर्तन आपणही करावं. स्त्री पुरुषातही समान वर्तन असावं. पती पत्नीने इतर स्त्री पुरुषांशी बहीण भावाप्रमाणे वागावं. स्वपरिश्रमाने ऐहिक विकास साधावा. ऐतखाऊपणा नसावा. पूर्वजन्म, पुनर्जन्म, स्वर्ग, नरक या भ्रामक कल्पनांना मनात थारा देऊ नये. निर्मिकाची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पारंपरिक पूजा अर्चना करण्यापेक्षा यथोचित व्यक्तीच्या गळ्यात पुष्पहार घालून तिचा सत्कार करावा. ही यथोचित व्यक्ती म्हणजे जी स्वपरिश्रमाने कमवलेल्या संपत्तीचा उपयोग कुटुंबाच्या गरजा पूर्ण करून इतर गरजूंसाठी करते. वृद्ध, दिव्यांग, आजाऱ्यांची सेवा करणाऱ्यांचा सत्कार करावा. वृद्धापकाळी मातापिताचं संगोपन, रंजल्या गांजल्यांची सेवा, स्वखर्चाने सामाजिक कार्य, नैतिक आचरण, श्रमाच्या प्रमाणातच उपभोग अशी सरळ सोपी तत्व पाळणं सर्वांना शक्य आहे असं मला वाटतं. हा सुलभ मार्ग सोडून आपण भलतीकडेच भरकटत चाललो आहोत की काय, याचा आपणच विचार केला पाहिजे. हा लेख इथेच समाप्त होत आहे. धन्यवाद.